जसजसा गणेशोत्सव जवळ येतोय तसा गणेश मूर्ती घडवणाऱ्या कारखान्यांमध्ये लगबग वाढली आहे. भाविक या कारखान्यात येऊ लागलेत आणि आपल्या पसंतीच्या बाप्पाची बुकिंग करतात. दुसरीकडे गणेश मूर्तींवर अखेरचा हात फिरवण्यात कलाकार गुंतले. गणेश मूर्तींमध्ये सर्वात कठीण काम असतं ते म्हणजे बाप्पाचे डोळे साकारणं. फक्त गणेश मूर्तींच्या डोळ्यांना रंग देणं एवढंच कलाकारांचं काम नसून मूर्तीच्या प्रकाराप्रमाणे आणि रूपाप्रमाणे गणेश मूर्तीत भाव ओतावे लागतात. बाप्पाची मूर्ती साकारताना आणि विशेषतः बाप्पाचे डोळे रंगवताना गणेश मूर्तीत भाव ओतणे हीच कलाकाराची खरी कसोटी असते, असं ओंकार आर्ट्समधल्या बाप्पाचे डोळे रंगवणारे कलाकार दीपक चव्हाण यांनी सांगितलं.
नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय?
दीपक चव्हाण.
आता हे मूर्त्यांचं रंगकाम करताना सगळ्यात कठीण काम काय असतं आणि ते तुम्ही कशा प्रकारे करता
गणपतीचे डोळे काढणे हे सगळ्यात कठीण काम.
आणि मग ते कशा प्रकारे करता तुम्ही?
हेच कलर वापरून याला खूप प्रॅक्टिस लागते आणि हात तुमचा स्थिर राहावा लागतो, खूप काटेकोरपणे करावं लागतं.
आणि ग- सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे डोळे, त्याच्यामध्ये भाव उतरावे लागतात. तर मग ते भाव उतरवताना, मूर्तीमध्ये ते भाव उतरवताना तुमच्या डोक्यात कसे विचार असतात?
हो,
किंवा ही मूर्ती, अ, काही मूर्ती अ, अ, सिंहासनावर बसलेल्या असतात किंवा काही आशीर्वाद देणारे असतात, प्रत्येक मूर्तीचे भाव वेगवेगळे असतात, तर मग ते तुम्ही डोळ्यामधून कसे उतरवतात?
बरोबर. शेवटी कलाकाराच्या हातात आहे, आपल्या मनामध्ये काय भाव आहेत ते मूर्तीमध्ये उतरतात. आपण शांत राहिलो तर समोरची मूर्ती शांत निघते, म्हणजे आपल्या हातून घडते.
कलाकार बाप्पाचे डोळे असे काही रंगवतात की जणू काही बाप्पांची मूर्ती खरी वाटावी. बाप्पा आपल्याकडे प्रसन्नपणे पाहत आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत, इतके बाप्पाचे डोळे खरे वाटतात. ही सगळी कमाल असते ती गणेश मूर्तीत महत्त्वाचे भाव ओतणाऱ्या कलाकाराची. त्यामुळे गणेश मूर्तीत भाव ओतणं ही कलाकाराची खरी कसोटी असते असे कलाकार सांगतात आणि त्याची प्रचिती भाविकांनाही येते. Yogesh Joshi, Saamana online, Mumbai.